नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कडक उन्हाळा सुरू आहे आणि आज आपण जगातलं सगळ्यात सोपी आईस्क्रीमची रेसिपी पाहणार आहोत. तर चवीला भन्नाट लागणारं, करायला अगदी सोपं, अगदी 4 साहित्यामध्ये तुम्ही हे आईस्क्रीम घरच्या घरी करू शकता. अगदी पार्लरमध्ये मिळतं, बाहेर मिळतं तसं एकदम मऊ आणि क्रीमी आईस्क्रीम आपण घरच्या घरी कसं तयार करायचं, अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. असं आईस्क्रीम तुम्ही घरातल्या घरात बनवलं तर मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं आहे आणि मुलं नेहमी नेहमी आईस्क्रीम मागतात किंवा रोज रोज मागतात, तर ते बाहेरचं आईस्क्रीम देणं त्यांच्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. कारण बाहेरचे जे केमिकल घातलेले आईस्क्रीम असतात किंवा आजकाल पाम तेलापासून सुद्धा आईस्क्रीम बनवलेले आहे, तर हे टाळण्यासाठी तुम्ही या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आईस्क्रीम मुलांसाठी बनवून ठेवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी जगातलं सगळ्यात सोपं आईस्क्रीम का म्हटलं, कारण तुम्ही पाहू शकताय फक्त 4 साहित्यामध्ये हे आईस्क्रीम तयार होतं आणि जसं बाहेर मिळतंय तसंच आईस्क्रीम आपण एकदम क्रीमी सॉफ्ट असं आईस्क्रीम आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर निरसं म्हशीचं दूध. फुल क्रीम हे दूध आपल्याला हवं आहे, तर आईस्क्रीम आपलं चांगलं होईल आणि शक्यतो पाणी न घालता हे या दुधाचा वापर करायचा आहे. आणि व्हिप क्रीम लागणार आहे, त्याचबरोबर custard powder 2 चमचे आणि अर्धी वाटी साखर लागणार आहे. साखर तुमच्या आवडीनुसार किंवा गोडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. सुरुवातीला आपल्याला या थंड दुधामधलंच थोडंसं दूध या custard पावडरमध्ये घालायचं आहे, कारण नंतर दूध गरम झाल्यानंतर या custard पावडरच्या गुठळ्या होण्याची शक्यता असतात, गाठी होण्याची शक्यता असतात, म्हणून आपल्याला थंड दुधाचा या custard पावडरमध्ये वापर करायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. शक्यतो थंड दुधाच्या गुठळ्या जास्त होत नाहीत. जर गरम दूध असेल तरच या custard पावडरच्या गुठळ्या होतात, त्यासाठी थंड दुधाचा आपण वापर करतोय. आता गॅसवरती कढई ठेवायची, यामध्ये आपल्याला हे दूध घालायचं आहे. साधारण अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला custard पावडरचं प्रमाण दाखवलेलं आहे. मोठे 2 चमचे, 2 टेबलस्पून एवढं आपल्याला custard powder घ्यायचे आहे. आणि यामध्ये आता आपण साखर घालूयात आणि एकसारखं ढवळत आपल्याला हे दूध 5 मिनिटे उकळून घ्यायचं आहे. शक्यतो हे दूध जर निरसं असेल किंवा पाणी न घातलेलं असेल तर याला जास्त उकळण्याची अजिबात गरज नाही. फक्त उकळी आली की यामध्ये custard powder घालून तुम्ही हे मिश्रण तयार करू शकता. पण जर का तुमच्या दुधामध्ये पाणी असेल तर एक 5 ते 10 मिनिटे हे दूध शिजवून घ्या. थोडासा दाटसरपणा येतो, त्यामुळे आईस्क्रीमचा क्रीमीनेस वाढतो. त्यासाठी यामध्ये आपल्याला निरशा दुधाचा वापर करायचा आहे. आता या दुधाला आपण उकळी काढून घेऊयात. दुधाला आपले छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करूयात आणि यामध्ये आपण custard powder मिक्स केलेलं दूध घालूयात. त्या अगोदर थोडंसं हे दूध ढवळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये तळाशी custard powder जाऊन बसलेली असते, ती व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि एकदम असं यामध्ये दूध घालायचं आणि दुसऱ्या हाताने लगेच ढवळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. दूध उकळायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हे मिश्रण सुद्धा चांगलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला एक 5 मिनिटे छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये custard पावडरचा जो वास असतो तो निघून जाईल किंवा कच्चेपणा असतो तो निघून जाईल. त्यासाठी एक 5 मिनिटे आपण हे मिश्रण शिजवून घेऊयात. एक 5 मिनिटे झाली, हे मिश्रण मी छान शिजवून घेतले. आता तुम्ही पाहू शकता याचा दाटसरपणा किती आहे आणि याचा थिकनेस कसा आहे ते तुम्ही पाहू शकताय. एकदम मस्त असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण पूर्ण थंड करून घेऊया. आईस्क्रीमचं मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तर हे सगळं आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया. याच्यावरती पॅक झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 तासांसाठी आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. 3 तास फ्रीझरमध्ये हे मिश्रण सेट झालेलं आहे. अर्धवट असं याचा बर्फ झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण खूप जास्त घट्ट किंवा बर्फ करायचा नाही. तर एवढंच आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवून सेट करून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण मी चमच्याने हलवून घेते आणि आपल्याला हे बीट करून घ्यायचं आहे, किंवा बीटरने तुम्ही करू शकता किंवा विक्सने करू शकता किंवा हाताने मिक्सरवरती करून घेतलं तरीही चालेल. तर आता आपण हे बीट करून घेऊयात.
एक 5 मिनिटे हे मिश्रण मी छान फेटून घेतलेलं आहे किंवा बीट करून घेतलेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं क्रीमी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं आईस्क्रीम सुद्धा एकदम क्रीमी असं होतं. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि व्हिप क्रीम बीट करून घेऊयात. अर्धा लिटर दुधासाठी 1 कप क्रीम पुरेशी होती. एकदम मस्त असं आईस्क्रीम आपलं तयार होतं. तुम्ही पाहू शकता इथे आपली ही क्रीम तयार झालेली आहे. आपल्याला खूप घट्ट क्रीम करायची नाही, जसं की आपण केकला करतो त्याही पेक्षा सॉफ्ट क्रीम तयार करायची आहे. आता आपण हे मिश्रण जे आहे ते यामध्ये या क्रीम मध्ये मिक्स करून घेऊया. आता परत आपण हे बीट करून घेऊया किंवा फेटून घेऊया. मस्त असं आपलं इथे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. हे पहा, एकदम क्रीमी असं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. आता आपण सेट करण्यासाठी एका डब्यामध्ये घालून ठेवूयात आणि रात्रभरासाठी आपल्याला हे आईस्क्रीम सेट करून घ्यायचं आहे. इथे मी हा प्लास्टिकचा डबा घेतलाय, यामध्ये आपण हे आईस्क्रीम घालूयात. मस्त. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि रात्रभर सेट होण्यासाठी हे फ्रीजरमध्ये ठेवूयात. तुम्हाला हवं असेल तर यावरती तुम्ही थोडीशी चेरी घालू शकता, टुटी फ्रुटी घालू शकता किंवा ड्रायफ्रुटचे काप घालू शकता, पण इथे मी काहीच घातलेलं नाही. अशा पद्धतीने आपण हे आईस्क्रीम व्यवस्थित सेट करून घेऊया. रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर मस्त असं आईस्क्रीम आपलं सेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं क्रीमी आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण स्कूपरने काढून घेऊयात. तर तुम्हाला एका वाटीत मी काढून दाखवते. एकदम क्रीमी आणि मऊ असं आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतं त्याच पद्धतीने घरच्या घरी मस्त असं क्रीमी आईस्क्रीम आपण अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेलं आहे, कमी साहित्यामध्ये केलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे.
आणि बाहेरच्या वेगवेगळ्या पावडरी वापरून, वेगवेगळ्या क्रीम वापरून केलेलं जे आईस्क्रीम असतं त्याही पेक्षा कितीतरी पटीने हे आईस्क्रीम आपलं एकदम मस्त आहे, चविष्ट आहे, मुलांसाठी आरोग्यदायी आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. तर ही आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.